सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे माझा परिवार आहे असं समजून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कोरोना काळामध्ये मतदारसंघामधील नागरिकांची काळजी घेतली आहे. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्यांच्या कामाचं श्रेय घेऊ नये, जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य नवनाथ थोरात यांनी केलंय.
नमस्कार. येत्या तेरा तारखेला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वजण ऐतिहासिक मतदान करणार आहोत आणि ऐतिहासिक मतदान करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, या विभागाचे लोकप्रिय कार्यसम्राट माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून झालेली कामं आणि लोकांनी एक चंग बांधलेला आहे. जे पाच वर्षापूर्वी जी चूक लोकांकडून झाली होती ती चूक आता दुरुस्त करण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे आणि शंभर टक्के ती चूक सर्व मतदार राजा दुरुस्त करणार आहे. कारण आपण पाहिलं की पाच वर्षापूर्वी ज्यांना आपण निवडून दिलं ते पाच वर्ष मतदारसंघामध्ये आले नाही, लोकांच्या सुख सुखदुःखामध्ये आले नाही, लोकांच्या अडीअडचणीला आले नाही, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आले नाही, हे मतदारसंघामध्ये कुठेही संपर्कामध्ये राहिले नाही. पण ज्या वेळेस खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा पराभव झाला, पण दादांनी दुसऱ्याच आठवड्यामध्ये जनता दरबार चालू केला आणि जनता दरबारच्या माध्यमातून दादांनी बघितलं नाही हा कोणत्या पार्टीचा आहे, हा कोणत्या पक्षाचा आहे, हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या धर्माचा आहे, तो माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा नागरिक आहे, त्याची समस्या आहे, त्याची अडचण आहे, ती सुटली पाहिजे, हे डोळ्यासमोर ठेवून, हे केंद्रबिंदू ठेवून दादा काम करत राहिले. मग दादांचं काम आपण पाहिलं आहे. मग कोणाची तहसीलदाराचा विषय असेल, कोणाचा बीडीओचा असेल, कोणाची ग्रामपंचायत समस्या असेल, कोणाचे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे काम असेल, दादा त्या ठिकाणी दिवस रात्र काम केलेलं आहे आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी पण आता ठरवलं आहे, जो माणूस आपल्यासाठी या ठिकाणी काम करतो, दिवस रात्र काम करतो, त्याचं कुटुंब बघत नाही, पण शिरूर लोकसभा मतदारसंघ हाच माझं कुटुंब आहे, हेच माझं परिवार आहे, हे डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं हे लोकांनी आता मनामध्ये ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिले की कोरोनासारखं महामारीचं संकट पूर्ण जगावरती आलं होतं, त्यावेळेस लोकं घाबरली होती, माणूस माणसामध्ये जात नव्हता, माणूस आपली व आपल्या परिवाराची काळजी करत होता. पण त्यावेळेस दादांनी दादांचं वय बघितलं नाही, दादांनी दादांचं कुटुंब बघितलं नाही, दादांनी स्वतःची काळजी घेतली नाही, पण शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व परिवार हे माझं कुटुंब आहे, त्यांच्या अडीअडचणीला मला धावून जायचं आहे, हे कर्तव्य दादांनी पार पाडलं. आणि आपण पाहिलं आहे त्या कोरोनाच्या महामारीच्या संकटामध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे गावागावामध्ये फिरले, लांडेवाडी ह्या ठिकाणी राहिले आणि त्यांनी कोणाला बेड लागत असेल, कोणाला ऑक्सिजन लागत असेल, कोणाला इंजेक्शन लागत असेल, कोणाला मास्क लागत असेल, कोणाला सॅनिटायझर लागत असेल, कोणाला अन्नधान्य किट लागत असेल, कोणाला जेवण लागत असेल, या बारीक बारीक गोष्टी या दादांनी पुरवलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी सन्माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे होते, ते पेशाने डॉक्टर पण आहेत आणि खासदार पण आहेत. त्यांनी दोन कर्तव्य त्यांची पूर्ण करायला पाहिजे होती, पण त्यांनी दोन्ही कर्तव्य त्यांनी पूर्ण केली नाही. त्यांना अक्षरशः मतदार राजाकडे मत मागायचा पण नैतिक अधिकार उरलेला नाही आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही डॉक्टर होता, तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये कोरोनाच्या काळामध्ये यायला पाहिजे होतं, लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही जायला पाहिजे होतं, लोकांची विचारपूस करायला पाहिजे होती, लोकांच्या मागं तुम्ही थांबले पाहिजे होते, लोकांना एक आधार द्यायची काम तुम्ही करायला पाहिजे होतं, पण ते काम खासदार साहेब तुमच्याकडून झालं नाही. त्यामुळे तुम्हाला नैतिक अधिकार हे मत मागायचं पण नैतिक अधिकार तुमच्याकडे शिल्लक राहिलेला नाही. कारण तुम्ही खासदार आहात, डॉक्टर आहात, पण तुम्ही अक्षरशः फेल झाले आहात. ज्यावेळेस तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता, ज्यावेळेस तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करता, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्यांची जी शिकवण होती, त्यांनी जे त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस रयत अडचणीमध्ये असेल त्यावेळेस महाराज त्यांच्यामध्ये जायचे, रयतेचे अश्रू पुसायचं काम करायचे. पण ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही ह्या ठिकाणी मतदारसंघामध्ये आला नाही, मग तुम्ही फक्त तुमचे व्यवसाय म्हणून तुम्ही फक्त ही भूमिका केलेली आहे, पण तुम्ही आचरणामध्ये महाराजांचे विचार तुम्ही आणले नाही. यामध्ये तुमचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिलं की आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे पुन्हा पंतप्रधान तर होणारच आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि मोदी साहेब पंतप्रधान होत असताना आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रिय कार्यसम्राट खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे त्या ठिकाणी गेले पाहिजे. शिरूरच्या जन्मभूमीतील माती त्या ठिकाणी घेऊन दादा गेल्यावरती भगवी पताका त्या ठिकाणी गेली असताना त्या ठिकाणी जे ऐतिहासिक निर्णय होते त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आपला खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये उपस्थित पाहिजे. त्यांनी ह्या तिथं उपस्थित राहून त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. आपण पाहताय की काँग्रेसचा जे सल्लागार आहे पित्रोसा, त्यांनी सांगितलंय की ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार जर आलं तर एक वारसा कायदा ते करणार आहे आणि हा वारसा कायदा हा असा आहे की तुमची संपत्ती ही सरकार जमा होणार आहे आणि तुम्हाला फक्त पंचेचाळीस टक्के संपत्ती ही तुम्हाला असणार आहे. मग जे मायबाप जनता एक एक रुपया कमवती आपल्या पुढच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी जो विचार करते आणि एक एक रुपया एक एक पुंजी ही जमा जमा करून ठेवती, पण हे सरकार आल्यानंतर जर आपलं काही बरं वाईट झालं तर ती संपत्ती तुम्हाला तुमच्या वारसाला मिळणार नाही, तर ती संपत्ती यांना जमा होणार आहे. फक्त पंचेचाळीस टक्के संपत्ती तुम्हाला मिळणार आहे, पंचावन्न टक्के संपत्ती ही सरकार जमा करणार आणि एक विशिष्ट एक समाज आहे त्यामध्ये ती वाटली जाणार. मग असे जर निर्णय जर काँग्रेस सरकार घेत असेल, म्हणजे सबका, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस जिवंत आहात तरी तुम्हाला ते लुटायचं काम करणार आणि तुम्ही गेले तरी तुम्हाला ते सोडणार नाही, अशा पद्धतीनं काम हे काँग्रेस सरकार करत आहे. मग या काँग्रेस सरकारला निवडून आणून काय आपण करणार आहे? यांच्याकडे कोणतं व्हिजन नाही, यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही. आज आपण पाहताय की जगाने आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. कोणत्याही जगामध्ये तुम्ही कोणत्याही देशामध्ये जावा, आज नरेंद्र मोदी साहेब यांचा जय जयकार होतो, भारत मातेचा जय जयकार त्या ठिकाणी होतो. एक आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. राम मंदिर सारखा ऐतिहासिक निर्णय मोदी साहेबांनी घेतला, त्याचप्रमाणे तीनशे कलम तीनशे सत्तर सारखा कलम त्या ठिकाणी हटवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. असे ऐतिहासिक निर्णय घेतले. आज जम्मू काश्मीर लडाखमध्ये तुम्ही जाऊन बघा, त्या ठिकाणचा विकास बघा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी पण सहा हजार रुपये दरवेळेस त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये येत आहे. त्याचप्रमाणे उज्ज्वला गॅस असेल, त्याचप्रमाणे लाईटची व्यवस्था शंभर टक्के लाईटची व्यवस्था केलेली आहे, त्याप्रमाणे घरं त्या ठिकाणी मंजूर करून दिली. असे अनेक योजना हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या आहेत. त्या योजना जर सांगायला गेलं तर पूर्ण दिवस पुरणार नाही. मग असं नेतृत्व या जगाने मान्य केले आणि आजही आपण त्यांच्या मागे उभे आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत असताना आमचे जिल्हाध्यक्ष शरददादा बुट्टे पाटील असतील, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतोय. पूर्ण साही विधानसभेमध्ये अतिशय सुंदर काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चाललेलं आहे. आंबेगाव तालुका असेल, यामध्ये संजू भाऊ असतील, संजू भाऊ सारखी माणसं या ठिकाणी कोरोना काळामध्ये आपण पाहिलं, त्यांनी त्यांच्या घरदाराचा, त्यांनी त्यांच्या तब्येतीचा विचार केला नाही. त्यांनी मोफत अन्नधान्य त्या ठिकाणी परप्रांतीय लोक होती ती जी पायी पायी जायची त्यांची गाडीची व्यवस्था या ठिकाणी करून दिली. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असन, आमचा विश्व हिंदू परिषद असन, बजरंग दल असन, आमच्या सर्व परिवार असन, यांनी जीवाचं रान करून त्या टायमाला कोरोनामध्ये त्यांनी काम केलं. पण खासदार साहेब, तुम्ही डॉक्टर असून, तुम्ही खासदार असून त्या ठिकाणी आलात नाही, ही तुमची सगळ्यात मोठी झालेली चूक आहे, ही तुम्ही मान्य करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या तेरा तारखेला शिरूर लोकसभा मतदारसंघातील लोक, मायबाप जनता ही शंभर टक्के खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं एक नंबरचं चिन्ह आहे, एक नंबरचं मतदान. कोरोनाच्या काळामध्ये सन्माननीय खासदार साहेब म्हणतात की पाच लाख लसीकरण हे माझ्या विभागामध्ये झालं, पण खासदार साहेब ते तुम्ही लसीकरण केलं नाही तर ते उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर असतील, त्याचे नर्स असतील, आशा वर्कर असतील, यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करून ते ग्राउंड लेवलला आले आणि त्यांनी ते लसीकरणाचं काम केलेलं आहे. ते लसीकरणाचं काम तुम्ही इथे येऊन नागरिकांना लस दिली नाही. तुम्ही जर इथे येऊन लसीकरण जर केलं असतं तर आज मायबाप जनता डोळे झाकून तुम्हाला मतदान त्यांनी केलं असतं, पण तुम्ही या ठिकाणी आला नाही. तुम्ही आज फक्त खोटं सांगताय, रेटून बोलताय की मी माझ्या मतदारसंघामध्ये लसीकरण झालंय, पण तुम्ही या ठिकाणी आला नाही. ते लसीकरण करण्याचं जे श्रेय असेल हे सगळं ते डॉक्टरांचं आहे, नर्सचं आहे, त्याचप्रमाणे आशा वर्करचं आहे. यांच्या श्रेय त्यांचं तुम्ही श्रेय घेऊ नका. त्यांनी काम केलं, त्यांच्या कामाचं कौतुक करा, त्यांच्या मागं उभं राहा. त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहे, बायपा बायपासचे रोडचे कामं झाली, त्याचप्रमाणे रेल्वेचं काम असणं, असे विविध प्रकल्प ते पण खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केलेले आहे. ते श्रेय तुम्ही घेताय, तुम्ही फक्त श्रेय घ्यायचे काम करताय, पण ज्यांनी काम केले त्याचं मोठ्या दिलाने आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. हे तुम्हाला फक्त आजच्या निमित्ताने माझं सांगणं आहे.